हमारे पास जाले देना रे बाबा.
नहीं, इसके लिए बोलना पड़ेगा ईरान मीरान लेने के.
कल तो शनिवार है, चलो देखने को हमको पता नहीं.
ऐसा नहीं 50.
तर काय सांगाल, द्राक्षांची आवक कशी आहे, कुठून कुठे येतात, किमतीमध्ये काय फरक आहे, कुठले कुठले द्राक्ष आहेत?
द्राक्षाची ह्यावर्षीची परिस्थिती अशी आहे, पावसाअभावी माल खूप प्रमाणात कमी आले. 100% बागामधले 50%च बागा आल्या आणि त्या 50%मध्ये पण 50%च माल आहे, म्हणजे रुपयातला चाराने माल आहे. आता सध्या द्राक्ष बारामती, फलटण, तासगाव, सोलापूर, सांगोला, जुन्नर, नाशिक, नगर सगळीकडनं माल येतो आहे, पण प्रमाण कमी आहे. आता माल कमी असल्यामुळे बागायतदारांच्या बागेत रेट जास्त आहे, पण मार्केटमध्ये तेवढा उठाव नाही. थोडी द्राक्ष आंबट पण येत आहेत. द्राक्षाचे बाजारभाव, सफेद द्राक्ष 9 किलोची पॅकिंग येते, 800 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत खपतात सफेद द्राक्ष. त्याच्यात वेगवेगळ्या क्वालिटी आहेत. तसंच काळीमध्ये पण वेगवेगळी क्वालिटी आहे, ती पण 1000 रुपयापासून 1300 रुपयापर्यंत विक्री होते. आणि एक फ्लेम म्हणून व्हरायटी आहे, त्याचं पण 600 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत विक्री आहे. एकूण द्राक्ष यावर्षी कमी आहेत, त्याच्यामुळे बाजार चांगले आहेत.
मध्ये अवकाळी पाऊस पडतो, त्याच्यामुळे काय फरक पडला?
त्याने अवकाळी पाऊस एवढं काही जास्त नव्हतं, त्याने एवढा इफेक्ट नाही, पण पहिला पाऊस खूप दिवस चालू होता, त्याचा इफेक्ट खूप आहे.
नाव कसं?
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.